तर नमस्कार मंडळी. तर मंडळी आता आपण मस्तपैकी जेवण वगैरे केलेलं आहे आणि आपण जाणार आहेत आता शेतात, कारण की आपल्याला शेताची बांधणी करायची आहे. आणि आता आपण म्हणजे तसं खाली बारका भाऊ गेला होता आणि ट्रॅक्टर घेऊन गेला होता तो, त्यांनी ना शेताला सारे वगैरे पाडले ते ट्रॅक्टरनी. तर आता आपल्याला जायचं आहे, फावडं वगैरे घेऊन जाणार आहे आपण, म्हणजेच खोरं वगैरे घेऊन जाणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे पहा, हे खोरं वगैरे घेऊन जायचे आणि आपल्याला बांधणी करायची. बांधणी करायची म्हणजे बेसिकली ना जिथं जिथं राहिले का ते म्हणजे थोडंसं असं पाणी वगैरे फुटण्याचे जास्त चान्सेस असतात, तर अशा ठिकाणी आपल्याला खोऱ्याने नीट कर नीट करावं लागतं, त्याला बांधणी करणं म्हणतात. तर आता पाहू शकता आता हा माझा भाऊ आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता खाली. तुम्ही पाहू शकता आता आम्ही चाललोय शेतात, चाललोय बांधणी करायला शेताची. तर बारका भाऊ गाडी चालवतोय आणि मी पाठीमागं बसलेलो आहे. तर आपल्याला तर तिकडे खाली जायचंय, हे पहा इकडे खाली जायचंय आपल्याला. बस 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 बस, थांबा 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 थांबा. तर मंडळी आता आपण शेताच्या बांधावरती पोहोचलेलो आहे आणि आता आपल्याला हे पहा, हे जे आपलं शेत इथंच आपल्याला काम करायचे आहे. तर हे दोन पाट आहेत, मधले जे दिसतात ते दोन पाट आहेत आणि खोरं ठेवलं खाली. तर पाहू शकता हे दोन आहेत ना, हे दोन पाट आहेत आणि इकडं सगळे साऱ्या पाडलेले आहेत. तर आता आहे ना सगळ्यात पहिलं जाऊन हे पहा, हे पाट नीट करायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर इकडे हे जे साऱ्या पाडलेल्या आहेत ह्या साऱ्या नीट करायच्या आहेत. तर आता आपला बारका भाऊ चाललेला आहे पुढे साऱ्या नीट करायला. तर ते दोन पाट का काढले, दोन का काढले रे?
एक इकडच्या बाजूला आहे ना पाणी येत नाही.
आता इकडच्या बाजूला पाणी येत नाही मग तिथूनच काढणार आहेत ना.
नाही नाही, हे दोन पाट काढण्याचं कारण आहे ना, हे याच्यातून डायरेक्ट पाणी पलीकडे जाणार आहे.
मग आता याच्यातून एका पाटाने पाणी पलीकडे जाणार नाही, एका याच्यात येणार आहे का?
हा,
आणि मग ह्या पलीकडल्याला पाणी कसं ह्या?
कोणतं याला आता याच्यात बुडके लावायचे ते कांदे.
अच्छा, म्हणजे त्यात त्यात घास नाही लावायचा. तर मंडळी यात ना आपल्याला कांद्याचे बुडके लावायचे, ज्याने कांद्याचं बी तयार होतं. आधी गवार होती, आता त्याच्यानंतर हे केलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला हे पहा इथून पाट काढायचा आहे, तर इथपर्यंत त्याला अटॅच करायचं आहे. हे पहा इथपर्यंत अटॅच करायचं आहे. इथून इथून पाणी येतं, इथून असं काढायचं, इथं अटॅच करायचा आणि हा सेकंडवाला पण इथंच, म्हणजे दोन्ही एकाच याला अटॅच होणार आहेत. बट इथं आपल्याला बारा द्यायला ठेवायचं ओपन आणि इकडं सगळं जोडून घ्यायचं यांना. तर आपल्या बारक्या भावाने काम चालू केलेलं आहे आणि आपल्याला सो आता मला पण काम चालू करावं लागेल.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गांव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से अच्छी मेरे गांव दी गली है, मेरे गांव दी गली विच बसते बजरंग बली है, बजरंग बली है।
शहर वाले कहते गांव में रखा ही क्या है, यहाँ ताजी हवा ठंडा पानी पेड़ों की छाव है। शहर से बढ़िया हमारा छोटा सा गांव, यहाँ बड़ों को सम्मान और छोटों को प्यार है। ना गांव कम ना शहर बेकार, दोनों का है अलग संसार। जहाँ मिले अपनापन वहीं पे तू बसता चल, वहीं पे तू बसता चल, वहीं पे तू बसता चल। गांव से ही भारतीय संस्कृति बरकरार है, यहाँ पे अपनेपन की अलग ही मिठास है। खेतों में खाते जब रोटी और अचार है, माँ के हाथों में कुछ जादू सा ही प्यार है। पास हो तो लगे सारी दुनिया मेरे पास है, तेरी खुशियों के लिए जा भी निसार है। खेती किसानियाँ तो रोज का ही
तर मंडळी पाहू शकता आता आम्ही ना थोडं म्हणलं आराम करावा नाही का, कारण की ऊन एवढं झालेलं आहे, बॅक करू नये. हे पाहू शकता तुम्ही, हा पाट आता आम्ही बांधलाय. जाऊ द्या आता आपल्याला.
त्यांना काय म्हणलं माहिती का, त्यांना वावर याला आले होते ना, नाही हा त्यांनी त्यांनी म्हणलं घाला ट्रॅक्टर त्याच्यात.
कोणला हां वावर आले का ते ट्रॅक्टर आले, काय आणलं त्यांना कुठं त्याच्यात घातलं होतं का मग?
हा घातलं होतं, पण तिकडं आता लय बांधावं लागणार नाही आपल्याला.
तुम्ही पाहू शकता आता परत आपण आपल्या कामाला लागणार आहेत. ही एक आणि ही एक. तर ह्या याच्यात आहे ना कांद्याचे बुडके लावायचे आहेत, ज्याने आपल्याला कांद्यासाठी बी तयार होईल. तर मंडळी चला मग सगळ्यात पहिलं आपण आहे ना आपले पाट तयार करून घेऊ आणि बाकीचं डिस्कशन नंतर करू. कामाला प्रायोरिटी द्यावं लागेल, कारण शेती करायची म्हणलं का एवढं सोपं नाही. घाम निघतोय फार.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गांव वाले छोरे दी खुद दी पहचान है, खुद दी पहचान है, खुद दी पहचान है, खुद दी पहचान है।
तर मंडळी आता आहे ना हे पहा, हे जे पाट होते ना हे दोन्ही काढून झालेले आणि आता आम्ही दोघं पण सध्या थांबलो ते आराम करायला. दमला काय?
दमलेश नाही का?
<laughs> नाही नाही दम दमलो नाही, फक्त थोडासा थकलोय. हा बांध पाहू शकता, ह्या बांधाची जी साफसफाई केली ती त्याचाच जे पाला पाचोळा आहे तोच आपल्याला सावलीचं काम ठरलाय. आपलं लगभग लगभग आहे ना एक साठ ते सत्तर टक्के काम झालेलं आहे लगभग. थोडं राहिले आता, तेवढं पूर्ण करायचं आणि आजचा कामाचा कोटा संपवायचा, घरी जायचं, आंघोळ बिंघोळ करायची मस्तपैकी. काम केल्याच्या नंतर थोडा थकवा झाला का, थकल्याच्या नंतर आंघोळ करून झोपण्याची मजा आहे ना ती काय आताच नाही.
शेवटचं काम करून टाकू.
तर आता शेवटचं काम करायचे. आमचा एक गडी उठलेला आहे, आता ह्या गाडीची बारी, आता हे गडी उठणार आहे आणि शेवटचं काम निम्म करणार आहे, परत बसणार आहेत. शेतकरी असल्याचं भारी वाटते, भले आपण लय दिवसातून आलोय शेतात.
हा.
तू काय कर माहिती का?
हा.
तू एक साइड ओढ, मी एक साइड ओढतो याचीच.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपलं सगळं काम एकदम ओकेमध्ये झालेलं आहे. हे पण एकदम ओके करून टाकले, एकदम ओके. अरे कसं असतं रे, थंब असं असं, अरे कसं तरी असतं, एकदम ओके. हे पहा, इथं पाहू शकता तुम्ही, हे पहा आपला कामगार, कामगार नंबर एक, कामगार नंबर दोन, एकदम ओकेमध्ये कामं करून दिलेले.
हाय गाईज, गाईज हे बघा.
आणि जर तुम्हाला आणि जर जर तुम्हाला आमच्याकडून काम करून घ्यायचं असलं तर कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो. अवतार पाहू शकता तुम्ही, अवतार हे पहा असं झालेलं आहे. इकडून सूर्य आहे पाठीमागून, आता ऊन पण थोडंसं कमी झालेलं आहे. अं, पाठीमागं बोलणाऱ्यांसाठी दोन शब्द सांग, चप्पल फेकून नको आणू फक्त.
पाठीमाग शब्द आता बोलणार आहे ना, काय बोलू. हे बघा ही चप्पल शेतात घालतोय मी, पुढारी चप्पल,
ही ही चप्पल माही नाही, एअर गोल्डची, एअर गोल्डची पुढारी चप्पल आहे, ती आम्ही वावरात वापरितो.
साडेसातशे रुपयाची चप्पल आहे.
आणि हे एशियनचे शूज आहेत, हे आम्ही शेतात घालितो. ती साडेसातशेची चप्पल आहे, ती वावरात घालण्यात येते. आणि हे बाराशे रुपयाचे शूज आहेत, हे आम्ही वावरात घालितो. नात करते का रॉयल शेतकरी.
रॉयल शेतकरी,
आता हे आपले मजदूर आहेत, यांना आपण यांचा पगार देऊन यांना हुसकून देऊ आता घरी.
त्यांना विदा करू, <laughs> त्यांना विदा करू.
आता यांना हुसकून देऊ घरी, त्या त्यांना विदा करू आता आपण.
<laughs>
चला काढा गाडी काढा.
गाडी नव्हे तर हायाबुसा आहे ही.
अं, आमच्या हायाबुसा, आमच्या हायाबुसाचं सीट फाटले आता, जाऊ द्या, थोडी गरिबी आली. मंडळी, आता आपण रिटर्न निघालेलो आहे आणि आता रिटर्न जाताना हे घेतलं आपलं फावडं, हे आता निघालो आम्ही रिटर्न. कसं एकदम थाटात.
आपण
ह्या ऊसात वाघ सापडते आणि एक नाही भरपूर वाघ सापडते. तर पाहिलं तरी पहा इथं वरती पण ऊस आहे आणि आता आपण वरती चाललेलो आहे.
एक जोडप जोडप होतं, जोडप
वाघाचं जोडपं होतं, दमाने घ्यायची
इथं वाघाचे पण जोडपे पण आमचे <laughs>
ते वाघाला जोडपे, पण आम्हाला जोडपं भेटत नाही. पोचलेलो आहे आपल्या घरी आता. थोडीशी ऑफरोडिंग, तू पुढं ऑफरोडिंग बघ तू बावळाटा वार आहे ड्रायव्हर वार येतोय ड्रायव्हिंग स्किल्स.
पाणी बघा, पाणी. आणि हे बघा आमची हिरोईन.
तोपर्यंत हे पा हे पा हे पा हा हिरोईन, हिरोईन मिळते आता, टायर खाली गेली ती हिरोईन आमची.
उई. <laughs>
तर गाईज आमच्या हिरोईनीला ब्रेक लागा नाही, आता तिला एका दांडक्यात आडवं करीत थांब हिरोईनीला. तर गाईज आपण घरी पोहोचलेलो आहे आता, मस्त पैकी आंघोळ करायची आणि अरे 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 आपली हिरोईन तर जास्तच खुश झालेली. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.